काँग्रेस सोडणार हे कुणालाही माहीत नव्हतं. पक्ष सोडताना रडल्याच्या राहुल गांधींच्या वक्तव्यावर अशोक चव्हाणांचं प्रत्युत्तर. महायुतीच्या जागा वाटपाचा तेढा सुटला. भाजपला 31, शिवसेनेला 13 तर राष्ट्रवादीला 4 जागा मिळणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. महाविकास आघाडीचंही जागा वाटप अखेर निश्चित. 2 फॉर्म्युलांपैकी एक लवकरच फायनल होणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. या वयात शरद पवारांना एकटं सोडणं चुकीचं. श्रीनिवास पवारांची भूमिका, अजित पवारांची भूमिका पटली नसल्याचंही वक्तव्य. किरण सामंतांनी पुन्हा घेतली नारायण राणेंची भेट. रत्नागिरी सिंधुदुर्गातून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची चर्चा. माढ्यातून रणजित सिंग नाईक निंबाळकरांची उमेदवारी धोक्यात. धैर्यशील मोहिते पाटलांच्या नाराजीनंतर गिरीश महाजनांचं सूचक वक्तव्य. काँग्रेसच्या उमेदवारीसाठी राहुल गांधींकडे शब्द टाकावा, वसंत मोरे यांची शरद पवार यांना साद. अदानींना काँग्रेसनंच मोठं केलं, आता शिमगा करण्यात काय अर्थ? मुनगंटीवारांचा राहुल गांधींवर पलटवार. निवडणूक रोख्यांबाबत संपूर्ण माहिती का दिली नाही? सुप्रीम कोर्टानं एसबीआयला फटकारलं तर तुम्ही राजकीय पक्षाचा युक्तिवाद करायला आलेला नाहीत. ज्येष्ठ वकील हरीश साळवेंनाही खडेबोल.